Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. सोलापुरातील ब्रेकिंग न्यूज. सोलापूर येथील हैदराबाद रोड कीर्ती गोल्ड कंपनी येथे एका महिलेचा मृतदेह आढळला.
ब्लड सॅम्पल तिथंच काढून घ्यावं लागेल सर.
ते नंबर चप्पल
पलटी मारा बस. पुढं बघा.
नंबर नंबर सहा नंबर आहे.
छे नंबर आहे.
हे अजून एक ग्लोव्ह राहिला कोणा पाहिलं?
सर बोलो जरा बोलो, कैसा है अपन न्यूज़ डालने वाला है, ये लोकेशन बोलो.
मौजे बोरामणी हद्दीतील वन विभाग व विमानतळ ह्याच्या हद्दीवरती विमानतळाच्या जागेत एका अज्ञात अनोळखी महिला, वय अंदाजे तीस ते पस्तीस वर्ष, ही ही जी डेड बॉडी सापडलेली आहे, तरी कोण सदर डेड बॉडीच्या अंगावरती गुलाबी रंगाचा परकर, काळ्या निळ निळसर रंगाचा ब्लाऊज व तपकिरी रंगाची आंतरवस्त्र भेटलेले आहेत. तरी कोणाचे मिसिंग असतील नातेवाईक, त्यांनी सोलापूर तालुका पोलीस स्टेशनला संपर्क साधावा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.